महिलांनी आज प्रत्येक क्षेत्र काबीज करत गगनभरारी घेतली आहे. कुठल्याही कार्यात महिला अतिशय शिफातीने व समर्थपणे कार्य सांभाळत आहे. यात चंद्रपुरातील महाऔष्णिक विद्युत केंद्रात कार्यरत महिला देखील मागे नाही. आतापर्यंत पुरुषांची वर्चस्व असलेल्या या केंद्रात एक दोन नव्हे तर 250 महिला विविध पदावर कार्यरत आहे. यात अभियंतापासून तर पिऊनपर्यंतच्या जबाबदाऱ्या या महिला अतिशय कुशलतेने पार पाडत आहे. येथील महिलांनी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला दिन सप्ताह साजरा केला. यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, सुरक्षेबाबत जनजागृती करणाऱ्या रांगोळी स्पर्धा, आरोग्य शिबिर अशा विविध उपक्रमाचा समावेश होता. या महिला सप्ताहाचा समारोप कार्यक्रम स्नेहबंध सभागृह येथे संपन्न झाला. यावेळी मुख्य अभियंता जयंत बोबडे, उपमुख्य अभियंता मधुकर परचाके, उपमुख्य अभियंता विजया बोरकर, वेलफेअर ऑफिसर वाघमारे यांच्यासह 200हून अधिक महिला अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तर या आयोजनात वेलफेअर ऑफिसर राणी कोपते, कविता नवघरे, भाग्यश्री वरेखर यांचे विशेष सहकार्य लाभले.
विश्वभरात जागतिक महिला दिन पाळण्यात येतो आणि त्यानिमित्ताने आमचे कुटुंब प्रमुख जयंत बोबडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली CSTPS महिलांनी देखील इथे मोठ्या प्रमाणात 4 दिवसांची विविध कार्यक्रम राबवून महिला दिवस साजरा करण्याचे ठरवलेले आहेत.
जागतिक स्तरावर महिला दिवस हा साजरा होतो. ही स्त्रियांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यानिमित्ताने विविध प्रोग्राम्स हे CSTPSमध्ये घेतल्या जातात. त्या ही एक आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
नमस्कार. सर्वात प्रथम मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा देते. आज 8 मार्च 2019ला आम्ही ऊर्जानगर येथे जागतिक महिला दिनाचा समारोपीय कार्यक्रम साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाला आम्ही गेल्या 4 दिवसांपासून विविध कार्यक्रम घेऊन त्याचा सुरुवात केलेली आणि या विविध कार्यक्रमाचा शेवट म्हणजे आजचा हा समारोपीय कार्यक्रम.
सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नाहीतरी आज सर्व महिला अगदी सर्व स्तरावर उत्तुंग भरारी घेताना आपल्याला दिसत आहे आणि आज एकही असं क्षेत्र नाही ज्यामध्ये महिलांनी उत्तुंग भरारी घेतलेली नाही आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आज एक महिला म्हणून मी सुद्धा या ठिकाणी वक्ता म्हणून आलेली आहे आणि या ठिकाणी अनेक महिलांनी अतिशय उत्कृष्ट असे कार्यक्रम आपल्यासमोर सादर केलेले आहे.